रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मालेगाव येथे भाजप कार्यकर्त्यांना मारहाण झाल्याची बातमी खोटी, खासदार डॉक्टर सुभाष भामरे. मालेगाव येथे काल भाजपच्या कार्यकर्त्यांना मारहाण झाली हे चुकीची बातमी पेरली जात असून करणी सेनेच्या कार्यक्रमामध्ये लबाड मंडळी घुसली होती. त्यांनी करणी सेनेचा विषय सोडून स्वतःचा उल्लू सरळ करण्याचा विरोधकांचा प्रयत्न स्थानिकांनी उधळलाय. त्यामुळे विरोधक या कार्यक्रमातून पळाले म्हणून भाजप कार्यकर्त्यांना मारहाण झाल्याची घटना खोटी असल्याचा दावा धुळे लोकसभेचे उमेदवार खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांनी केलाय. बाईट सुभाष भामरे.
त्या ठिकाणी भाजपच्या काही कार्यकर्त्यांना मारहाण झाल्याची सुद्धा घटना घडली.
ही चुकीची बातमी पेरण्यात आली आहे. भाजपा नेत्यांना, भाजपच्या कार्यकर्त्यांना मारहाण अजिबात झाली नाही आहे. फक्त या लबाडांचा उद्योग उघडा पडला. गुजरातमध्ये भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांच्या तोंडी काहीतरी त्यांनी संबोधन करताना काहीतरी बोलले, मला विशेष माहीत नाही. त्याविषयी करणी सेना नाराज आहे आणि त्यांचा निषेध करण्यासाठी करणी सेनाने हा कार्यक्रम केलेला होता असं दाखवण्यात आलं. आणि त्याच्यात ही लबाड मंडळी घुसली आणि करणी सेनेचा जो विषय होता तो बाजूला करून स्वतःचाच उल्लू साधण्याचा प्रयत्न केला. तर तिथल्या स्थानिक लोकांनी त्याला विरोध केला आणि विरोध केला म्हणून हे पळून गेले. भाजप कार्यकर्त्याला मारहाण झाली, तुम्ही तुमच्याकडे ते क्लिप्स आहेत ते दिसतंय ना, तसा काही प्रकार.
उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.